तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.
तर काय आता आम्ही कांबळेश्वर गावामध्ये आलेलो आहे. तर व्हिडिओ असा कंटिन्यू करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊ आता.
तर इथं ताण लागलेली, त्याच्यामुळे आम्ही इथं बाटली घ्यायला थांबलेलो पाण्याची. तर तुम्ही पाहू शकता, इथं फक्त 10 रुपयाला पाण्याची बॉटल आहे.
आहे, थोडंच अंतर राहिलेलं आहे. मंदिरापाशी जाऊ आणि या साईडला आहे का नाही बंधारा जातो हे रोड मार्ग. सरळ जाऊ, सरळ गेले की आपल्याला मंदिर आहे. मंदिरापाशी जाऊन पाया पिया पडून थोडंसं बघू आणि डायरेक्ट आपण जाऊ बंधाऱ्यावर. आणि चला आता असंच बघत राहा व्हिडिओ आणि आवडलं तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मंदिरापाशी. तर चला जाऊ आपण मंदिरापाशी. आपण गाडी इथं लावू. तर चला आता मंदिरापाशी जाऊ.
आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, देवा जोड माझी ही मानुनिया घे. आई मोठं मागणं नाही मुळी हावर, बापा वाणी माया तू लेकराला दे. अरे कोई तुझ्या पायावर की तुझं नावर.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाठीमागं भिवाई देवी मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा तिकडे मंदिर.
घेऊन मनी भोळा भावर, देवा जोड माझी ही मानुनिया घे. आई मोठं मागणं नाही मुळी हावर, बापा.
माया तू लेकराला दे, अरे डोई तुझ्या पायावर की तुझं नाव.
काही नदी आणि इकडं सगळं मंदिर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. बघा इथं मासं पकडतात. बघा इकडं नदी आहे ही आणि इकडं मंदिर आहे. तर तुम्हाला बघायचं असेल बघा इथं मंदिर आणि ते काही दोन मंदिर आहेत. तर चला आता मित्रांनो आपण जाऊ बंधाऱ्यावर आणि तिथं जाऊन व्हिडिओ काढू, ब्लॉग काढून. व्हिडिओ आवडेल सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो आता आमचं दर्शन बिर्शन सगळं झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहे बंधाऱ्यावर. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर चला आपण आता जाऊ बंधाऱ्यावर आणि तिथं व्हिडिओ काढू आणि आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण जात जाता देवाचं दर्शन घेतलं, आपण आता चाललो दर्शन घेऊन. आहेत एक जण म्हणला इथं ड्रॅगन फळ आहे का नाही, त्यासारखं असलं बारकं नसतं का ते येतं ह्याच्यात म्हणजे रानात बिनात, तर ते आहे इथं डोंगरात. तर चला आपण बघू आहे का नाही, मग दाखवतो असलं तर. काही समोर तुम्हाला दाखवतो झाड आहे इथं. हा का हा लागलेत लागलेत, हा का लाल आहे तिथं. तर चला आपण बघू खाऊन, त्याचं नाव काय आहे ते कमेंट करून सांगा आम्हाला, हा आम्हाला माहीत नाही आहे. तर हा का इथं दिसतंय एक तर दिसत आहे आम्हाला. तर हा का तर काट आहेत त्याला, हा का काट आहेत, मरणाचं काट आहे इथं भावांनो. तर आता हे थोडं मुश्किल आहे काढायचं, कसं काढायचं तर मित्राला माहिती आहे का, मित्र काढतोय आता कशाने तर. तर चला का हा का ही लय जण म्हणतात चांगलं लागतं, मित्र पण आलता तर तो पण म्हणतो चांगलं लागतं. तर आपण एकदा ट्राय करू कसं लागतं ते खाऊन बघू आपण. तरी आपण आता काढू. टाका मित्रांनो आता ही तोडू आपण. ही काय होतं, ही काढलं का नाही म्हणजे हे काढलं का नाही, ह्या कुस असते कुस, ती टूस ते म्हणतात. आता आपल्या हातात काय आपण काय आणलं नाही, तर थोडं थोडं काढू आपण. चला पडलं खाली, हातात घेऊ का नाही टोचत ना काय? हा टोचतं का?
नको नको, कुस असते तर
कुस असते नाहीतर परत येऊ. हा का मित्रांनो तू काढले. हा काय मित्रांनो आहे काढले. आता बघू आपण खाऊन थोडं. असं कायच असतं ना का धुवायचं असतं? धुवायचं असतं का? आता एक काढले, ही एक काढू. किती एक ठेवू किती हात
खाली ठेव.
दोन झाले आपल्याकडं. आणि कुठे
इथं एक
हातात घेतल्यावर टोचतं काय?
कुस टोचते ते.
कुस थोडं का?
काटाला टोचते का?
का टोचतो लय?
मग काय?
कसं काढायचं मग?
याने याने जर कुस टोचेल तर.
ते कापडाने काढू का? कापडाने. त्या कापडाने काढू का?
कुस टोचते तरी.
कसं काढायचं?
त्या झाडांना बघू बघ.
बघ इथं खाली.
हे ते मोठ्या झाडांना बघू.
बघा. ते बारकेत लागले पण माहिती का?
पिकले नाहीत.
ते नाही असं म्हणजे अगोदर आलता का नाही तुम्ही वाटते मोठी होती ना.
तेव्हा मोठी होती.
ही बारकीतलं.
पिकले नाहीत.
हा कुठे म्हणलं तो?
त्या झाडाला बघू मोठ्या.
कुठलं? हा, तेवढंच नेऊ. चला आपण तर चला आता मित्रांनो आपण 3-4 काढल्यात, 3 काढल्यात. तर आता परत येऊ आपण, एवढं आपल्याला माहीत नाही तर कसं लागतंय ते आपण खाऊन बघू. आणि चला तुम्ही कमेंट करून सांगायचं नाव काय आहे, तर आपल्याला मग नाव माहीत नाही त्याचं काय आहे, तर कमेंट करून सांगा तुम्ही नाव काय आहे ह्याचं. चला आपण नेऊ आणि खाऊन बघू कसं लागतंय ती. पाणी पण आहे मित्रांनी आणलंय आणि पाण्यात थोडं धुवू आणि खाऊन बघू. चला
हो बाई, तुम्हीच खावा. मला नाही आवडत नाही.
तर खायचं नाही ना खाऊ.
दूध.
तुम्ही खाणार आहे ना?
हां धुवे थोडं
दूध.
ए मला घेता येईल.
थोडं थोडं धुऊ की. तू हा पाणी टाक. ते हातात धर. ग्लास टोचतो ना. हा. खाऊन बघू कसं लागतंय ते आपण.
हे नको काही नवीन.
हा नाही काय त्याला काय खाऊन बघू आपण.
नवीन झाली पहिले.
ड्रायकन फळ असतं का नाही तसं निघतंय बघा वरनं. हा का जरा एक नंबर लागतंय. मला वाटलं वेगळं लागन. एक नंबर तुमची तर असलं का नाही तुम्ही पण ट्राय करा एकदा आणि कसं लागतंय ते सांगा मला पण. एक नंबर लागतंय मित्रांनो, तर तुम्ही पण ट्राय करा. हा, एक जण होता नको खाऊ तरी मी खाल्लंय, म्हणलं ट्राय करून बघावा कसं लागतंय ती. तर बार लागतंय मित्रांनो, तुम्ही बार खाऊन बघा, एक नंबर लागतंय.
काय झालं तिथे?
मला कमेंट करून सांगा कसं आहे, काय नाव आहे याचं काय नाही. मला नाव माहीत नाही. ड्रायकन फळ आहे का नाही त्याची कॉपी मला वाटतंय ती बारकं आपण डोंगरात बिंगरात येतं ना भागात ती आहे. तरी बघा खाऊन तुम्ही. गाईज तो माती ससन पुढं धरण आहे, तर केवढं धरण आहे ती बघा. आणि आता आपण चालवलोय त्या धरणावर. आणि रोड बघा तुम्ही कसला रोड आहे, सगळं चिखल चिखल नसते, राडाच राडा नसता, नुसती गाडी घसरती बघा. पण जायचंयच आपल्या धरणावर. आपण गेल्या आपल्याला हो कसा रोड आहे आता याच्यातनं कसं जायचं. ओहो <laughs> रोडच खतरनाक आहे भावांनो, समजून घ्या थोडं वाईस तुम्ही. आपण मागं पण एक व्हिडिओ काढलेला, पण आपल्या वर जाऊन दिलं नव्हतं. आणि आता बघू असताना आहेत का वॉचमॅन, तर बघू आता आहेत का नाहीत. शिपाई तिथं गेल्या बारी नव्हता, आता नसताना वाटतंय बरं का, आपण तरी एकदा आपण बघू. आणि आज तर असलं का नाही मग काय आपला उपयोग नाही आलेला. हे बघा रोड काय आहे, रोड काय आहे, पावसाने नुसता रोडाचा नुसता बदा गेला नुसता राडा राडा केला नुसता रोडचा. तरी पाऊस नाही, त्या ऊन पडलेलं त्यामुळे चिखल नाही. पावसाचं वातावरण पण झालंय, पाऊस लय येणार आहे असं वाटतंय. तरी चाललोय लवकर, म्हणलं पाऊस वर जाऊ.
बघा मित्रांनो किती चिखल आहे. बघा याला मित्र आमचा कडे निघालायची ती घातली चिखलात नाही.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ।
मित्रांनो आता आलेलं आहे, थोडंच फक्त अंतर राहिलेलं आहे.
आमचा एक याला मित्र म्हणतो इथल्या रोड नाही, आम्ही चाललोय.
इथनं रोड नाही म्हणतोय ह्यो येडा. बघा हा का आला, त्याला म्हणलं इकडून रोड आहे, तरी म्हणला मी जातो तिकडून, जा परत आमच्या बरं झाला. त्याला बघ रोड आहे का पुढे, मी काय इथनं आलो नाही, पलीकडे रोड आहे. इथं म्हणतात की त्या रोड आहे म्हणल्यावर असून रोड काय हो म्हणला इथं रोड नाही. आता इथं रोड कुठं निघते माहिती आहे, डायरेक्ट आत नदीत जातो आत रोड. आणि आम्ही आलेलो इथं बांधार आहे, तर बघू काय होतं इथे रोड आहे का. आणि हा काही पाठीमागणे एक रोड आहे आणि इकडून एक रोड आहे, पण इथनं आता कंपाऊंड केलंय, तुम्हाला दाखवतो कंपाऊंड आहे सगळं इकडं. हा का आता कुठनं आत जायचं तीच का आता आपल्याला परत माघारी जायला लागेल, माघारी जाऊन तिकडून पुढं रोड आहे तिकडून जायला लागेल.
नाही पुढे जाऊ सरळ कुठं जातोय बघू.
आता इथनं कुठं जाते रोड बघायला लागेल की पुढं असणार रोड रे, पुढं असणार रोड माहिती का तिथं पुढं.
याला लागेल ते याला
मग आता आपल्याला माहित नाही, आता इकडे पण आपल्याला माहिती आहे रोड, पण कुठं जातो काय माहिती. वर नाही जात लागा रोड बरं का, रोड नाही लागा इकडं रानात जातोय रोड ही बाय.
येत नाही येत नाही
कुठनं नाही इथनं वाचतोय वर जायचंय का इकडं जायचंय, पण आता कसं झालंय इकडून आलं नाही पुढं रोडच नाही, नाही रोड गाईच रोडच नाही पुढं, तरी आलेलं आहे.
पुढे चल चल पुढे चल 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 चल
तर असं बघावं चला, नाही रोडच नाही इकडं.
चल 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 येत नाही येत नाही
चला काय होतं रोड नाही म्हणतात, पण जाऊ एकदा बघू चेक करू रोड आहे का नाही.
बकरावाला इकडे झालाय शब्दवाला
नाही रोडला का इकडं?
ते काय
हो इथं दिसतोय बरं का रोड. मग तर नका हो म्हणतोय रोड नाही रोड नाही रोड नाही, आम्हाला वाटलं रोड आहे इकडं म्हणून आम्ही या साईडने आलो.
तर आमच्या मागं आलंय
आणि तरी का ह्यो आमच्या पाठीमागं आलाय आणि इकडं सगळं बंद, इकडं रोडच नाही. आता परत आम्हाला फिरून जायला लागेल वर, तर परत त्या काय इकडं वर जायला लागेल आणि वरनं परत आता जाऊ आपण वर डायरेक्ट वर बघू आपल्याला जाऊन देतात का कोण आहे का, नसलं तर आपण जाऊ वर. आणि आपण माग गेल्या बारीने पण आलतो का नाही आपण, आपलं वर जाऊन दिलं नाही. तर आता बघू कोण आहे का, कोण नसतं तर आपण वर पण जाऊ. मला वरनं सगळं शूटिंग दाखवतो कसं आहे ती. आता परत जायचं माघारी. तर चला, काय नाही टेन्शन, जाऊ परत. हा का दोघं चालल्यात. काय सगळं आपण परत सगळं चाललोय पुढनं. इथं आपली गाडी लावली, बुलेट लावली आपली आणि आता चाललोय आपण डायरेक्ट वर. इथनं रोड आहे वाटतंय. हाय का रोड इथनं? तर हा हा इथं रोड.
सरळ कुठं जातोय?
हे काय इथनं रोड आहे?
इथनंच रोड आहे.
इथनंच रोड आहे फक्त खाली बघ. हे कसला रोड आहे बघा. हे चाललं तर येतंय, कसली अडचण आहे. तर चला जाऊ आपण. हो, हळूहळू जाऊ आता इथनं. रोड तर चांगला करायला पाहिजे, पण कानिक नाही केला रोड, कसं काय काय माहीत. पण चला, हा का आलो, आत्ता आलो रोडला. आता बघा कसं वाटतं, इकडून आलतो आपण. हे बघा कसा येतोय का, लय लय नाही. चला जाऊ आपण आता वर, वर जाऊन व्हिडिओ काढू. तर चला गाईज, चला व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तेवढंच करा, बाकी काय करणार का. आता वर बघू वॉचमॅन आहेत का. वॉचमॅन दिसं नाही बरं का, वॉचमॅन नसं नाहीत. वॉचमॅन असल्यावर कायच होणार नाही उपयोग, मग वर जायला येणार नाही. तरी तुम्हाला पाठीमाग सगळं धरण दाखव. धरण इतकं पाणी म्हणजे पाणी आता नाही एवढं, पण धबधब धबधब असला आवाज येतोय का नाही गाईज. तर तुम्ही बघा कसला भारी आवाज येतोय.
मित्रांनो, आता आलोय बंधाऱ्यावर.
हा का पाठीमागं पण ब्लॉगर आहे, तो पण आता का व्हिडिओ काढतोय. आता पहिल्यापासून व्हिडिओ काढले नाही ना, आता आल्यावर वरनं व्हिडिओ चालू केली काढायला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तर बघा तुम्हाला इथनं दाखवतो पहिल्यांदा स्टार्टिंगला, तर किती भारी वाटते बघा इथनं.
समझ रहे हो ना?
हा का इकडून बघा हे. कसलं सुंदर दिसतंय बघा, कसलं भारी दिसतंय. चला आता आपण पुढे जाऊ, पुढं तुम्हाला दाखवतो सगळं.
तर चला आता आपण जाऊ वर. तर आपल्याला जाऊन देणार नाही, तर खालनंच आपण बघू, तुम्हाला दाखवतो. कारण की वर तर खाली तर वॉचमॅन थांबलेला आहे, त्यामुळे आपण खालनं सगळं बघू.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो।
पळा लवकर.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
बाबांनो, आलोय पण शिपाई आम्हाला ताणत होता. व्हिडिओ या बारीने पण काढले नाही का, मी आले पुढे घेऊन गाडी. तर राहू द्या, चला.
तर आम्ही वर जायचा प्रयत्न चाललेला आमचा. आम्ही खालनं एक व्हिडिओ काढला आणि वर जायचंच होतं, तर वर तर वॉचमॅन आला आणि आम्हाला काही वरती जाणं झालं नाही. आपल्या काय ह्या पण व्हिडिओमध्ये आपल्याला वरती जायचा चान्स भेटला नाही आणि खालनं पण एवढा व्हिडिओ काढला नाही, तर माफ करा. आणि वॉचमॅन आल्यामुळे आपल्याला काहीच करता आलं नाही. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.